नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? उद्या आहे हरतालिका आणि त्याच्यामुळेच मी माझ्या सगळ्या बांगड्या बाहेर काढल्या आहेत आणि बघते आहे कोणते मॅच करणार आहे माझ्या साडीला. खूप जास्त दमछाक झाली माझी. माझा तर विचार पण झाला होता की नव्या बांगड्या घेऊन येऊया, पण म्हटलं नको, उगाच खर्च कशाला. त्यात मला दिसल्या माझ्या लग्नाच्या नवीन नवीन जेव्हा मी बांगड्या घालायची तेव्हा अगदी छोट्या बांगड्या लागायच्या मला आणि आता मला इतक्या मोठ्या मोठ्या बांगड्या लागतात. हरतालिकेसाठीची एक्साइटमेंट लेवल किती असते हे तर काही सांगायची गरजच नाही आहे. मी तर कायच सांगू, प्रत्येक लेडीज मी तर सांगते आठवड्याभरापासून किंवा त्याच्या आधीपासूनच तयारीला सुरुवात करतात. ब्लाऊज टाकणं असू दे, साडी घेणं असू दे, सगळं काही असू दे, अतिशय हौशेने करतात. आणि तेच मी बांगड्या बघत होते की मी ती साडी जी तुम्हाला दाखवली तिच्यावर बांगड्या बघूया म्हटलं. मला नवीन घ्यायला जायच्या होत्या, पण मी आत्ता हा जो पसारा दाखवला तुम्हाला, इतका पसारा मांडला आहे आणि त्यात मला थोडंसं मॅचिंग असं भेटलं आहे. तर मी विचार करते की उगाच खर्च न करता आपण याच बांगड्या घालाव्या असं. पण त्यात झालं काय ना, मला दिसली माझी जेव्हा माझं लग्न झालं होतं नवीन नवीन तेव्हा माझी बांगडीची साईज अगदी छोटीशी होती. का मी ही घालेल ही मला नाहीच होणार, होऊच शकत नाही. ही बघा नाही होते. आणि ही दाखवते तुम्हाला, आता एवढी मोठी साईज लागते मला, ही आरामात घुसते है ना. रात्रीचा बराच उशीर झाला होता, मला मेहंदी पण लावायची होती, त्याच्यामुळे मी पटापट जे जे मला सुचत होतं ते ती बांगडी उचलत होती आणि सेट तयार करत होती. फायनली मी असा सेट तयार केला माझ्या बांगडींसाठी. यांनी माझ्यासाठी येताना छान अशी नथ आणि मेहंदीचा कोन आणला होता लावण्यासाठी. तर मग आता दुसऱ्या दिवशी मी छान प्रकारे रेडी झाली. खरं सांगू का मैत्रिणींनो, मला अशी प्रॉपर एडिटिंग वगैरे तर जमत नाही, मला मेकअपसुद्धा फारसा चांगला करता येत नाही. पण ना माझी खूप आधीपासूनची इच्छा होती की माझं असं थोडंसं शूट झालं पाहिजे होतं. लग्नाच्या वेळी पण माझी मेहंदी वगैरे असलं कोणतं शूट झालं नाही, त्यामुळेच म्हटलं आपली राहिलेली हौस आपल्याला पूर्ण करता येते का नाही ते बघूया. त्याचमुळे मी हा छोटासा प्रयत्न केला होता. And I think it works properly for my side. मी जेव्हा हे शूट करत होते ना, मला माहीत नव्हतं की मी हे टाकणार आहे का नाही यूट्यूबवर, पण मग नंतर मी थोडं एडिट वगैरे करून मला वाटलं की टाकून द्यावं, एक माझ्यासाठी चांगली मेमरी असेल म्हटलं, पुढे मला असं काही करायला जमतं नाही जमतं, त्याचमुळे. तर छान अशी रेडी झाले मी. साडीचा कलर खरंच खूप सुंदर दिसत होता अंगावर आणि त्या बांगड्या पण त्याला खूप छान कॉम्प्लिमेंट देत होत्या. तर चला मग आता मस्त पूजा करायला जाऊया.
एवं गुणग्रह विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ म्हणायचं मम आत्मना श्रुतिस्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अप्राप्त लक्ष्मी प्राप्तिरस्तु. प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थ इह जन्मनी जन्मांतरे च अखंडित सौभाग्य प्राप्ती हेतवे प्रति वार्षिक विहित भाद्रपद मास निमित्त हरतालिका व्रत अंगत्वेन भवानी शंकर देवता सहित सिद्धिविनायक देवता पूजन मह करिष्ये. पाणी ताटामध्ये सोडून द्या. गणपती बाप्पा आणलाय का? तो ताटामध्ये ठेवा. गणपती बाप्पाला नमस्कार करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभो निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. या गणपतीवर पळीने पाणी घाला. गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलयस्मिन् सन्निधिं कुरु. श्री सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धो आचमन्यं समर्पयामि. श्री सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. घातलं चांगलं पाणी. त्याच्यानंतर 5 पळ्या पंचामृत घाला गणपतीवर. श्री सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. शुद्धोदक स्नानांतरे च पंचामृतम पयोदधि घृत मधु शर्करा स्नानं समर्पयामि. श्री सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. पंचामृत स्नानांतरे च परत चांगलं पाणी घाला. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धो आचमन्यं समर्पयामि. श्री सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. शुद्धोदक स्नानं समर गणपती उचलून चांगल्या पाण्याने धुवून टाका. गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जल यस्मिन् सन्निधिं कुरु. पाद्योपाद्यं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. धुतला का गणपती? डाव्या हातात ते पुसून टाका वस्त्र कपड्याला डाव्या हातात धरा, पुसून टाका आणि उजव्या हाताने पाटावर अक्षता वाहा. श्री सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. आसनार्थे आव्हानार्थे अक्षतां समर्पयामि. फलदानेन फलदोस्तु सदा मम इह जन्मनि जन्मांतरे च अखंडित सौभाग्य प्राप्ती हेतवे प्रति वार्षिक विहित भाद्रपद मास निमित्त हरतालिका व्रत अंगत्वेन भवानी शंकर देवता तथा च उमा महेश्वर देवता पूजन निमित्त सकल सौभाग्य वायन दान तुभ्यमं संप्रपद्ये. स्वतःच्या कपाळाला लावा. देवाला आपली काही इच्छा असेल ती सांगा, देवाजवळ ठेवून द्या. उमा महेश्वर देवता भ्यो नमः. सकल सौभाग्य मंगल द्रव्याणि समर्पयामि. सकल सौभाग्य वायन दान तुभ्यमं संप्रपद्ये. जाऊ जाऊ देवी
ब्रह्मांडी माळा विश्वेकंठ काळा त्रिनेत्री बाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते तुम्ही आसन भगवाने गुरुरा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेहमी टाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा त्रिनेत्री देव श्रीखंड निळा ऐसा शंकर शोभे उमा जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू गौरा जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन केले, नामानी औषध हर सापडले, देवा असुर भवने प्रार्थना केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू गौरा जय देव जय. पंचानन मोहन षटकोटी जय वीर वाचे उच्चारी, प्रभु राम दातांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू गौरा जय देव.
भगवान शंकर म्हणाले की जसा नक्षत्रांमध्ये चंद्र श्रेष्ठ, सर्व ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ, सर्व देवतांमध्ये भगवान विष्णू जेथे श्रेष्ठ आहे, तसेच सौभाग्य प्राप्तीसाठी सर्व व्रतांमध्ये हरतालिका हे व्रत अतिशय श्रेष्ठ. व्रताने प्राणी मात्र पापापासून मुक्त जेथे होतो, साता जन्माचे पातक नाहीसे जेथे होते.
तर हे बघा मैत्रिणींनो, सुंदर अशी पूजा झाली. आम्ही सर्व महिलांनी मिळून इतकी छान अशी पूजा केली, खूप जास्त समाधान वाटलं. आणि आधीच्या क्लिपला मी व्हॉइस ओव्हर दिला नाही, कारण मला ते नॅचरलीच थोडंसं छान वाटलं, मस्त वाटलं ऐकायला, तर म्हटलं उगाचच व्हॉइस ओव्हर अजिबात देऊ नये. त्यानंतर आमची जी पूजा करवून घेतात ना, ते मामा पण अगदी म्हणजे छान प्रकारे पूजा करवून घेतात, छोट्या छोट्या गोष्टी नीट सांगतात, त्यामुळे पूजा खरंच खूप छान होते आमची. पूजा झाल्यावर पोथीचं दर्शन घेतलं, त्यानंतर घरी आले आणि थोडासा आरामच केला. त्यानंतर दिवसभर काहीच खाल्लेलं नव्हतं. चहा मी 7 वाजता थोडासा करून पिला होता, तोपर्यंत तर चहा पाणी काहीच नव्हतं. आणि मग रात्री शेवटी 10:30 वाजता मला थोडंसं वेगळं वाटायला लागलं. त्यानंतर मी थोडासा कंदी पेढा आणि दही खाल्लं. That's it for today guys. Hope so तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.